नमस्कार तरुण शेतकरी मित्रांनो, मी बाबाजी शेळके, साई हायटेक नर्सरी, रेडगाव. मित्रांनो, आज तुमच्यासमोर येण्याचं कारण असं, हंगाम तोंडावरती आहे, त्यात अनेक विषय येतात. बियाण्यांची निवड. आता बियाण्यांची निवड म्हटलं, दरवर्षी रुटीनप्रमाणे जायचं, नर्सरीला जायचं, बुकिंग करायची. पण तुम्ही हा विचार करायचा की 2 वर्ष 4 वर्ष आधी कोणती व्हरायटीने काय परफॉर्मन्स दिला, त्याच्यातनं आपल्याला उत्पन्न काय मिळालं, आणि महत्त्वाची गोष्ट तर त्याच्यामध्ये बाजारपेठेत मागणी कशी आहे. आपण जो व्हरायटी बुकिंग करणार आहोत ती व्हरायटी कुठल्या मार्केटपर्यंत जाऊ शकते, बांगलादेशाला जाऊ शकते, दुबईला जाऊ शकते की दिल्ली मार्केटला जाऊ शकते. आपण त्या गोष्टीचा पण विचार करून व्हरायटीची निवड केली पाहिजे. रोपांचा स्टंप कसा असावी, रोपांची क्वालिटी कशी असावी, रोपं कोणत्या ट्रेमध्ये पाहिजे, तुम्हाला स्क्वेअरमध्ये पाहिजे, राऊंडमध्ये पाहिजे, व्हरायटीनुसार आम्ही तुमची डिमांड जशी असेल आम्ही ती पूर्ण करू. आता राऊंडचे दिवस नाही राहिले, आता स्क्वेअरमध्ये शेतकऱ्यांनी बुकिंग टाकल्या पाहिजे. आम्हाला आग्रहानं सांगितलं पाहिजे की सर तुम्ही स्क्वेअरमध्ये आमचं काम करा. गोल ट्रेमध्ये आतापर्यंत आपण राऊंड म्हणजे गोल ट्रेमध्ये रोपांची बुकिंग करतो. गोलमध्ये प्रॉब्लेम असा येतो की रूट कॉइलिंग लवकर होतं आणि रूट कॉइलिंग होणं आणि नंतर प्रॉब्लेम शेतकरी जे रोप रूट कॉईल होतं ते शेतीमध्ये प्लांटेशन झाल्यानंतर त्याच्यामध्ये व्हायरसचं प्रमाण वाढणं, झाड न चालणं, स्पीड न पकडणं, बऱ्याचशा गोष्टी येतात त्याच्यामध्ये. शेतकरी मित्रांनो, माझे खूप आग्रहाची मी विनंती आहे, कुठं पण रोप बुकिंग करा तुम्ही, फक्त स्क्वेअरची मागणी करा. स्क्वेअरमध्ये जी मुळी असते ती स्क्वेअर सरळ जाते, कॉइलिंग होत नाही. कॉइलिंग न झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा गोष्टी टळतात. नर्सरीमध्ये खतं, पाणी व्यवस्थापन, औषध व्यवस्थापन, कीटकनाशक या सर्वांची गरज भासते. वेळची वेळी आम्हाला ती पूर्ण करावी लागते. आठवड्यातनं आम्ही 3-3 वेळेस ड्रिचिंग करतो, 2-2 वेळेस औषधांच्या ज्या पाहिजे त्या फवारण्या देतो. असं काही नाही शेतीमध्येच रोग येतो, किडे येतात असं नाही. नर्सरीत पण प्रॉब्लेम आहे. जर मॅनेजमेंट आज चांगली नाही झाली तर नर्सरीचे पण रोपांमध्ये प्रॉब्लेम असू शकतो. तर आम्ही जे शक्य होईल, जितकं शक्य होईल तितकी काळजी घेतो, लहान बाळासारखी रोपांची काळजी घेतो आणि ते रोप तुम्हाला पोहोचवतो. मित्रांनो, आज सांगताना खूप आनंद होईल तो असा की आम्ही बऱ्याचशा गोष्टी मागच्या सोडून नवीन चालू केल्यात, नवीन नवीन टेक्नॉलॉजी आणल्यात, नवीन नवीन विचार, नवीन औषधं, सगळं जे असेल जे नवीन अपडेट होतंय, जसं मोबाईल अपडेट होतो, अपडेट करावं लागतं, तसं आम्ही पण अपडेट होतो आणि नवीन नवीन तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, इतकीच गोष्ट सांगू शकतो मी, आम्ही खूप चांगले विचार घेऊन तुमच्यापर्यंत आलोय आणि त्या चांगल्या विचारावर चांगले रोपं पोहोचवण्याचा आम्ही हे करतोय, प्रयत्न करतोय. आणि मित्रांनो, 21 ते 25 दिवसामध्ये रोपाचं प्लांटेशन झाले पाहिजे टोमॅटोचं. पण साधारणतः 21-25 दिवस, 26 दिवस, 27 दिवस, त्याच्यावरती जायला नको. त्याच्यावरती गेल्यानंतर ऑटोमॅटिक मुळं जे आहेत ते बर्न होत्या, बर्न होत्या म्हणजे असे काळे पडतात आणि काळे मुळं पडल्यानंतर ते तुम्हाला शेतीमध्ये प्लांटेशन केल्यानंतर 8 दिवस लेट प्लॉट चालू होतो. त्याच्यासाठी जर बुकिंग त्याही ज्या तारखेला तुम्ही केली त्या तारखेला रोपं उचलावीत आणि एक दिवस ह्यांग त्यांग होऊ शकतं, पण साधारणतः रोपाची वयोमर्यादा नर्सरीतनं 22 ते 25 दिवसाच्या आत तुम्ही तुमचे प्लांटेशन झालं पाहिजे. हे खूप गरजेची गोष्ट आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर तुम्ही म्हटले नाही कडक स्टंप पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे, त्याला वेळ जातो 30 दिवस, 35 दिवस. तुम्हाला स्टंप जर बघितला, तुम्ही म्हणता नाही वावरामध्ये गेल्यानंतर स्टंप झाड जळालं नाही पाहिजे, असं कडक स्टंप जर बनवायचा ठरला तर त्याला 35 दिवस लागतात. मग तुम्ही 35 दिवसाचं रोप लावणार का? नाही लावलं पाहिजे. प्रत्येकाची वयोमर्यादा आहे. टोमॅटोचं रोप 22 ते 25 27 दिवसापर्यंत लागलं तर चांगलंच आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. हा, एक काम करा, नर्सरीतून नेल्यानंतर तुम्ही 2 दिवस हार्डिंग करा बाहेर, एकदम कडक उन्हामध्ये हार्डिंग करा, 2 वेळेस पाणी मारा आणि प्लांटेशन करा. एकही रोप तुमचं डंप होणार नाही, जळणार नाही, मरणार नाही. ही खूप महत्वाची गोष्ट आहे आणि ही तुम्ही सर्व शेतकरी बांधवांनी समजून घेतली पाहिजे. आणि शक्यतो बिलिंग व्हरायटीची मागणी करावी शेतकऱ्यांनी, नॉन बिलिंग व्हरायटीची मागणी करू नये. बरेचसे म्हणण्यापैकी बऱ्यापैकी शेतकरी आता कोकोपीट सोडून एलिपॉट सारखमध्ये जात आहेत, जीपी मध्ये मागणी करतायत. खूप चांगली टेक्नॉलॉजी, खर्चिक आहे पण होईल, हळूहळू सवय होईल. कोकोपीट लॉंग टाइमचं व्हर्जन नाही रे, मीडिया नाही तो मीडिया. आता आपल्याला पीटमॉस मध्ये जाणं आहे, एलिपॉट मध्ये जाणं आहे, जीपी मध्ये जाणं आहे, यातनं चांगले रोप, हेल्दी रोपं तयार होतात. शेतकरी मित्रांनो, हे 25 दिवसाचं रोप आहे. याचा स्टंप बघा, पानाची ग्रीनरी बघा आणि हे असं समजा की हे प्लांटेशनसाठी, लागवडीसाठी, पुनर्लागवडीसाठी रेडी. आणि त्यातलंच हे बघा 21 दिवसाचं प्लांट आहे, याचं स्टंप अजून 2 दिवस 3 दिवस अजून बाकी आहे. रोप इतकं कवळं पण रोप नाही लागलं गेलं पाहिजे. साधारण 25 दिवसाचं रोप, 24 दिवसाचं रोपांची प्लांटेशन केलं पाहिजे. टेम्परेचर अगदीच आज पण 30-35 डिग्री टेम्परेचरला आपण ही मुलाखत घेतोय. तर साधारणतः जूनमध्ये हे रोपाला प्रॉब्लेम नाही, जून जुलैमध्ये ह्या 21 दिवसाचं रोपाला प्रॉब्लेम नाही. हे रोप 21 दिवसाचं जे आहे ते जुलैमध्ये लागणीच्या एकदम योग्य. परंतु हे रोप, हे जे रोप आहे हे मे आणि जूनमध्ये असंच स्टंपचं रोप आलं पाहिजे आणि असंच रोप लागलं गेलं पाहिजे. लागल्यानंतर लगेच याचे रूट बघा ना, व्हाईट रूट बघा, पूर्ण व्हाईट आहे, याची कॉइलिंग नाही आहे. त्याच्यामुळं अगदीच प्लांटेशन झाल्यानंतर 4 दिवसामध्ये रोप त्याचं काम करायला सुरुवात करेल. येणारा हंगाम हा माझ्या बळीराजासाठी सुखाचा, समाधानाचा आणि चांगल्या उत्पन्नाचा जावो ही माझ्याकडनं शुभेच्छा. नैसर्गिक संकटावर मात करून आपण भरघोस उत्पन्न घ्यावा अशीच माझी सर्वांना शुभेच्छा.